मैदान आणि या मैदानाचा पहिला फायनल चा, चा मानकरी काही क्षणाचा अवधी सोळासाठी सज्ज झाला सेमी फायनल एक लक्ष द्या दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा हा रण संग्राम तरी दिशा लागली पाहिजे संघटना मैदानात आहे समालोचक आहेत सगळे झेंडा पंच आहेत मेकर आहेत गाड्या सुटल्या आणि या भाऊ आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांका एक सुटला ऐतिहासिक मैदानाचा ऐतिहासिक मजा सेमी एक सुटला एक मध्ये लढत चाललेली सुंदर अशा गाड्या पाहता सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चला एक मध्ये पलीकडे शुक्र आलीकडं रायफल इकडं मॅगे तो गाड सुंदर पहिला मानकरी मिळाला बघा बघा किती जण पडतेत बघा किती जण पडते पडले का ते वर चिरडून गेले मालकाच कष्ट आहे ही या ठिकाणी बैलगाडी चालक मालक आपल्याला खुशखबर आहे राजर्षी महाराज जयंती निमित्त लोकनियुक्त खासदार केसरी भाऊ आणि सोडा दोन सुटण्यासाठी सज्ज गाड्या सोड्या गाड्या सुटल्या लढात चालू झाली शिवाजा देवाच्या यात्रेने मी पेरगाव केसरी मैदानाचा सेमी फायनल दोन सुटला आणि दोन डोळ्यांमध्ये लढात चालू झाली ऐतिहासिक मैदाना या मैदानातल्या सेमी चोर पोहोच दहा गाड्या दहा गाड्या मध्ये सुंदर लढा लढा लड़ा। चालू आहे चाल आलीकडा मानकर करा चा वादळ पलीकडा शक्कड तुकडं फोर बाय फोर कचा आहे लढत झाली आरे अर हेवी ड्रायविंग हा बघा कोणाच बसले निघता मी आडखोड बसले पाच छकड्या आडखोड नाही मी सांगितलं होतं डिस्क ब्रेक लागणार पण गाडी बन खाली आपण असणार आहे असेल तर नशीबकाला पुन्हा म्हणणं का मला मारलं म्हणून घ्या गती घ्या हॅलो आणि प्रत्येक गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढा चलवली दहा झाड्या आणि दहा वड्यांचा आले संग्राम लढत चलव त्या अटा किरल पलीकडा ठिकाणी हरणे अलीकडा पक्का सुरू आहे पलीकड्या बुम दोघातल्या अलीकडे बोकले त्याच्या पलीकडे फाडक्या अलीकडे बोकले त्याच्या पलीकडे फाडके लढत झाले पलीकडे हलणे किर लढत झाली झाली लढत कुठल्या डोळ्याचं पारण जाणी पाहिलं त्यांनी पलीकडा हरणे आणि भुंगा पारा हरिकडा फरपाळ दोघात परत चार वळवा चार चार वळवा चार वळवा चार ऐका ज्या गाडीला दोन्ही गाडी मालक लक्षात घ्या निकाल दिला जाईल आणि गाड्याला तिथंच मार्किंग केलं जाईल इकडं आणू नका इकडे गाडी आणू नका आणू बंद झालं पूर्वी या ठिकाणी पाच हजार रुपयाचं झालंय आणि समाजशंकरताना या ठिकाणी एक हजार रुपयाचं ऑनलाईन मिसलय आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद आहे पाच शोटानी महादेव चालली सेमी चार सुटला मध्ये सुंदर लढत चौल सुंदर गाड्या पडतात सुंदर गाड्यामध्ये मध्ये सुंदर लढत चार पडतो बघा कशी काटा कीर लढा चलाय चार मध्ये लढत काटा कीर चलाय कोण कोण कमी नाही हात माळा पडतोय अतिशय सुंदर अलीकड सरपंच अलीकडं हनु अतिशय सुंदर हे बैलगाडीचं क्षेत्र आहे अलीकडे छोट्या आणि पलीकडे हनो दोघा तळच झाली परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी ड्रायव्हरचा हात चलाकी परा केला आणि विजयाला घवसणी घसली लढत झाली दोन गाड्यामध्ये पलीकडे हनू आणि अलीकडे छोट्या पलीकडे आणि अलीकडे सरपंच मध्ये दोन गाड्या लढत झाली हे पण कीर्तीमार छोट्या लॅवर आणि गाडी फायनल ला पात्र मराड्या सुटल्या बघाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा पाच आहे ना पाच पाच सुटला आणि पाच मध्ये धुळ्या उडायला सुरुवात झाली लढत चालू आहे लक्षर्या महिला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळ पणाला लागला ला रायफल अलीकडं मणे महाकड दोघात लढत पलीकडं रायफल अलीकडं महाकाळ खाता किर लढा दोघात लढत झाली पलीकडं शिरसोडीचा बारक्या अलीकडं आवारवाडीचा निथिन दोघात लडत लडत खात्या किर या ठिकाणी यश मिळत असत या राणा बैलाच्या सरपंच बैलाचे मालक पलवान विलास देशमुख वाई गेले दीड वर्ष या ठिकाणी या बैलाला बैल होता बैला लक्षात घ्या या ठिकाणी पूर्णपणे ट्रीटमेंट केली आणि बैल पुन्हा एकदा या मैदानामध्ये उतरला दीड वर्षानं मालक आज गुलालामध्ये दिसणार आहे दीड वर्षानंतर नाव चर्चेत आलं कारण का तर दुसऱ्यांचं चांगलं पाहिलं की आपलंही चांगलं होतं सई या ठिकाणी हा, हा सेमी सहा सोळा गाड्या गाड्या सुटल्या लढ्यात सोळा सुद्धा देवाचे मी त्या पेडगाव केसरी मैदानाचा सेमी सहा सुटला दहा गाड्यामध्ये लढत चलवाय दहाच्या दहा गाड्या पाहतायत लढ्यात चलवायला बसणारा मरणाली ड्राईव्हर अलीकडं सुंदर आहे मथुर आणि सरजे अलीकडे तेज लढो लढो लढत झाली अलीकड चरे पलीकड मथुर पळाला लढत झाली काटा किर लढत झाली पलीकडे मथुर पळाला अलीकडे चिखले आ... पण वेळकरांचा तेजा दोघातडत पलीकडं विठ्ठल लढा आणि अलीकड मांडव्याचा शील दोघात काटा किर दोघा झाली का चौघात झाली ज्यानी लाईन वर बघितलं त्यांनाच काढणार आहे कारण लढत शेवटच्या क्षणापर्यंत झाली आणि सगळ्या गाडी मालकानी आणि ड्रायव्हर आणि कळस लावला आणि खरोखर लढात झाली पण सांचा गुन्हावरे सहावरती झरे सात वरती पळशी आठ वरती लोणंद नऊ वरती अंबरनाथ आणि दहा वरती धासोरणे चढवले हा सेमी सात साई चिं, चिंदे पाडेल समावेशकांना पैसे ऑनलाईन पाठवू लागले बैलगाडी शर्यत खरोखर बदलली याचं या ठिकाणी उत्तम उदाहरण आज पाहायला मिळतंय सकाळी बरोबर सात वाजता पहिला फेरा खाली गेला शेवटचा फेरा शंभर हवा दोन वाजता वरती आला खरोखर या ठिकाणी शर्यतीमध्ये बदल झाला ते आज या ठिकाणी पाहायला मिळालं परंतु फक्त पेडगाव पुरतो नको बस हा प्रत्येकाचा येणार त्या वर्षानंतर या ठिकाणी पहिलवानानी आवर्जून सांगितलं गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी फायनलचा सुटला आणि सात मध्ये लढा चालवली दहा गाड्या आणि राहा गाड्यांचा हा दाणा संग्राम नऊ गाड्या पटत नऊ गाड्यामध्ये सुंदर लढत चलव लढत काटा किरे आठ पायाचा मला गणित कुणाला कमी समजायचं नाही कमी लेखायचं नाही अतिशय सुंदर अलीकडे सोने आणि पलीकडे फाजीर राहू मालकाचा ड्रायव्हर वर बराच विश्वास आहे असा ड्रायव्हर आता या ठिकाणी सुपरफास्ट गाडी पळवली आठ लावून घ्या बापू आठ लावून घ्या पलीकडे वेचल्याचा बबलू आणि अलीकडे दोघात लढत झाली लढत काता किर झाली मैदानात से, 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 सेमी क्रमांक आठ सुटण्यासाठी सज्ज झाला आणि उद्या आदतचा धन संग्राम आहे गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या लढ्यात चालू आली मदन पाहणारे बघा सैरा वैरा पाहतात म्हणून सुट्टी मेकर खरोखर हुशार पाहिजे सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये पुन्हा एकदा धुरा उडायला सुरुवात झाली दहा गाड्या पाहतात दहा गाड्या मध्ये लढत चालले सुंदर गाड्या पाहतायत जिगरबाद महिला आणि त्यावरती बसणारा मदानी ड्रायवर हरीकडे ओढ्या आणि हळद्या दोघात लढा चढले पलीकडं राणा पारा आणि अलीकडं ओम्याने हरण्या पारा दोघात लढत झाली नव लावून घ्या सेमीफायनल नव लावून घ्या मोबाईल पडलाय तुम्हाला सापडला असेल तर आणून द्या एका लसी गाड्यांनी विठ्ठल ला छत्रपती संभाजीनगर गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा नाव सुटला आणि नाव मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा हा रणस संग्राम परत एकदा लढत चालू लढत चाललेली सुंदर गाड्या पतयत धागा कशी लढत आहे पण सुंदर सुंदर आहे अलीकडा परमा आहे लढत लढतो लढत चालू हे बैलगाडी क्षेत्र इथ सगळं मिळणार फक्त वेळ आल्या या समयाला आली पाहिजे या वेळ आली पाहिजे सुंदर लढत झाली लढतीचा निर्णय पंचांच्याकडं आणि या समयाला आगमन झालं या मानखटा विधानसभा संघाचे लोकप्रिय आमदार आणि खऱ्या अर्थानं जलक्रांतीचा जनक साथ सुटण्यासाठी सज्ज घ्या बापू राजा सुटल्या गाड्या आणि या ठिकाणी लढा चालू अरे गाडी बाहेर गेली बाहेर गेले गाडीवर लक्ष द्या सुंदर गेले गाडीवर लक्ष द्याच्या मध्ये लोडायला सुरुवात झाली लढा झाली सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढा हे बैलगाडी क्षेत्र ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास आहे ज्या बैलवाडी क्षेत्रामध्ये आणच पडण्या काढायला या ठिकाणी विठ्ठल साहेब चव्हाण यांच्याकडून अमरडावर रोडकर आणि आता सुंदर सुंदरशी सुंदर, सुंदर गाडी पावली होती याबद्दल एक हजारचा इनामा आणि सवाजन करताना पाचशेचा इनामा मनपूर्वक झाली माझं मारत लागला सुकाई प्रसन्न खेरडी कातळवाडी राखेड दाटे चिकलोण रत्नागिरी यांच्याकडून समालोचन करताना शंभर रुपयाची भेट आपलं मनपूर्वक धन्यवाद अकरा सेवाचा सेमी अकरा महाराष्ट्रातलं एकमेव असं ठिकाण आहे बसायला गॅलरी आहे गाड्या सुटल्या या मैदानाचा सेवाचा सेमी सेमी क्रमांक अकरा सुटला ज्या अकरामध्ये नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्यांचा हा रडत संग्राम आहे लढ्यात चढवा क्रमांक सेमी अकरा मध्ये लढत आहे काटा की लढत नऊ गाड्या पातय नऊ गाड्यामध्ये सुंदर लढत आहे पलीकडे हनू आलीकडे दादा दोघात लढत हनू की दादा काटा की झाली हा दोन पेंडिंग निकाल आहेत मोरे सरकार आपण स्टेज या या बैलगाडी शर्यतीला भाव नऊ वर्ष शर्यत बंद होती आणि खऱ्या अर्थानं अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून एक पैलवान पुढे आला आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा सचिव झाला आणि खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा मिळाली सातारा जिल्ह्यातलं वै